श्री नागपंचमी. श्रावणमास म्हणजे सणांचा मास असेही या मासाचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमीचा. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणे, कापणे वर्ज्य असते. या सर्व गोष्टींमागील इतिहास आणि शास्त्र आपण जाणून घेणार आहोत. नागपंचमी तिथी. नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. इतिहास. 1. सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मजया राजाला आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जन्मजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मजयाने सर्पयज्ञ थांबवला. तो दिवस पंचमीचा होता. 2. शेषनाग त्याच्या फण्यावर पृथ्वी धारण करतो. तो पाताळात राहतो. त्याला सहस्त्र फण्या आहेत. प्रत्येक फण्यावर एक हिरा आहे. त्याची उत्पत्ती श्री विष्णूच्या तमोगुणापासून झाली असे म्हटले जाते. श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषासनावर शयन करतो. त्रेतायुगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला. द्वापर आणि कली या युगांच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला. त्यावेळी शेष बलराम झाला. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. 3. 5 युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानलं. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नागपूजनाचे महत्त्व. नागांतील श्रेष्ठ जो अनंत तोच मी अशी गीतेत श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो. अनंतम वासुकीम शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालन धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा. अर्थ, अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र आणि तक्षक अशा 9 जातींच्या नागांची आराधना करतात. त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होत नाही. नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे महत्त्व. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यांतून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याचा भावाला 75% लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते.
नवीन वस्त्रे आणि अलंकार घालण्याचे कारण. सत्तेश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला. त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्तेश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. मेहंदी लावण्याचे महत्त्व. नागराज सत्तेश्वराच्या रूपात सत्तेश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजेच नागराजाकडून तसे हातांवर वचन घेतले. ते वचन देताना सत्तेश्वरीच्या हातांवर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातांवर मेहंदी काढते. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्यामागील इतिहास. 5 युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला, तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानलं. दुसऱ्या दिवशी सत्तेश्वरीला नागराज दिसला नाही, तेव्हा ती रानात सैरावैरा भटकत लागली आणि शोधत शोधत झाडांच्या फांद्यांवर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्यस्वरूपात समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रगट केले. तेव्हा ती आनंदाने झाडांच्या फांद्यांवर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. झोका खेळण्यामागील उद्देश असतो, जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी आणि दुःखे खाली जाऊ देत. नागपंचमी साजरी करताना करावयाच्या प्रत्येक कृतीचा आध्यात्मिक लाभ. 1. नवीन वस्त्रे आणि अलंकार परिधान केल्याने आनंद आणि चैतन्याच्या लहरी आकर्षित होतात. 2. झोका खेळण्याने क्षात्रभाव आणि भक्तिभाव वाढून त्यातून सात्विकतेच्या लहरी मिळतात. 3. उपवास केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. 4. जी स्त्री नागाच्या आकृत्यांचे भावपूर्ण पूजन करते तिला शक्तितत्व प्राप्त होते. 5. या विधीमध्ये स्त्रियांनी नागांचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. 6. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेस प्रसन्न करून घेणे होय. 7. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला 364 दिवस उपयुक्त ठरतात. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक साधिकेने करायची प्रार्थना. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे प्रत्येक साधिकेने त्या दिवशी ईश्वरीय राज्याच्या स्थापनेसाठी प्रत्येक युवकाला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य मिळावे यासाठी प्रार्थना करावी.
वर्ज्य आहे. नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे आणि तळणे या क्रिया वर्ज्य आहेत. कारण कापणे, चिरणे आणि तळणे या प्रक्रियांतून रजोतमाशी संबंधित इच्छालहरींचे म्हणजेच देवताजन्य इच्छालहरींच्या कार्याला अवरोध करणाऱ्या लहरी वायुमंडळात उत्सर्जित होण्याचे प्रमाण जास्त असल्याने या दिवशी नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. या कारणास्तव नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे या कृती निषिद्ध मानल्या आहेत.
नागपंचमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.